अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या यूट्यूब चॅनलवर. तत्पूर्वी अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक, शेअर आणि कॉमेंट अवश्य करा. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो शेअर करा. मला अगदी थोडासा तुमचा वेळ पाहिजे, द्याल ना? खूप महत्त्वाचा व्हिडिओ. लोक सांगतात की भक्तीमध्ये षड्रिपू कमी केले पाहिजेत, दोष कमी केले पाहिजेत, पण ते नक्की कसे करायचे हे कोणीही सांगत नाही. तेच आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. त्याच्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण थोडंसं पर्सनली बोलूया. सुरुवात मी माझ्यापासूनच करतो. मुळातच मी अंतर्मुख प्राणी आहे, होतो म्हणायला हरकत नाही. सो कॉल्ड आज आपण त्याला इंट्रोवर्ट असं म्हणतो. आणि जे अंतर्मुख असतील, जे इंट्रोवर्ट असतील त्यांना नक्की कळेल की मी नक्की काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. लहानपण हे सगळं माझं असंच गेलं. मी अंतर्मुख असल्यामुळे मी माझ्या माझ्याच आयुष्यामध्ये मी सुखी होतो, आनंदी होतो. शाळेमध्ये सुद्धा डब्बा खाताना मी एकटाच बसायचो, बाकीची सगळी मुलं घोळक्यामध्ये असायची. मी एकटाच शाळेत जायचो, यायचो, अशातला सगळा भाग होता. पण आता थोडंसं ते दृश्य बदललंय. आता लोकांमध्ये मी मिसळायला लागलोय, बोलायला लागलोय, दोन चार चांगले मित्र आहेत, अशातला सगळा भाग आहे. पण मनुष्यजन्म म्हणलं की दुःख ही आलीच. म्हणजे मनुष्य जन्माचं दुसरं नाव भोगी शरीर आहे. हा देह तुम्हाला प्राप्त झालेला आहे भोग भोगण्यासाठी. आता भोग म्हणजे फक्त दुःखच का? असं नाही आहे. सुख भोगण्यासाठी देखील हे शरीर तुम्हाला मिळालेलं आहे. थोडंसं आपण आउट ऑफ the box जाऊन चर्चा करूया. बऱ्याच लोकांचा देवावरती तो राग असतो की आयुष्यात दुःख आली की ते देवाला कोसत बसतात. पण एक लक्षात घ्या, जेव्हा एखादी चांगली गोष्ट होते ना, मनुष्य म्हणतो ती मी केली आहे, ती माझ्यामुळे झाली आहे, देवामुळे झाली असं आपण म्हणतो का? मग दुःख तुमच्या पदरात पडलंय ते देवामुळे कसं काय होईल? ते आपल्यामुळेच आहे. ती आपलीच कर्मांची फळं आहेत. देव त्याच्यामध्ये काहीच करत नाही. म्हणून सांगितलं जातं, कर्म करताना विचार करून करा. आणि आज मला ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला हेच सांगायचं आहे. कारण एक सत्पुरुष होते, ते म्हणायचे की देव हा कधीच तुमच्यावरती कृपा करत नाही किंवा अवकृपा करत नाही. त्याचं काम काय? तुमच्या कर्मांची फळं तुम्हाला परत देणं. तर ह्या सगळ्या गोष्टींचा देवावरती आरोप करून उपयोग नाही आहे. देवानी काही नाही केलंय, केलंय ते आपण केलेलं आहे. देवानी फक्त तुमच्या आयुष्यामध्ये दुःख आणली का? नाही. कधी ना कधीतरी तुम्हाला तो सुखद अनुभव देवानी दिलेला आहे. मग तो लहानपणी असू दे, तुमच्या मध्यम अवस्थेमध्ये असू दे, प्रौढ अवस्थेमध्ये असू दे किंवा म्हातारपणी असू दे. फक्तच दुःख दिली आहेत का? नाही.
ही गोष्ट लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. तो तुमच्या कर्मांची फळं तुम्हाला रिटर्न करतो, that's it. असो, कधीतरी ह्याच्यावर नंतर बोलू. आता पुन्हा आपल्या मेन मुद्द्यावरती आपण येऊया. तर आयुष्य म्हणलं की संकट, दुःख ही आलीच. तसाच एक दुःखद अनुभव वाट्याला आला. लहान होतो, अंतर्मुख होतो त्याच्यातच, त्याच्यामुळे कुठलीही भावना असू दे ती कधीही कोणाला सांगता आली नाही, ना कधी त्यांच्यासमोर एक्सप्रेस करता आली. पण लहानपणीपासून एक छान सवय होती की मी डायरी रायटिंग करायचो. दिवस संपूर्ण व्यतीत झाला की रात्री माझी डायरी लिहायचो मी, अशातला सगळा भाग होता. महाराजांनी कदाचित ती प्रेरणा दिली असावी. मला असं कोणीतरी हवं होतं की ज्याच्याशी मी बोलू शकेन, माझ्या सगळ्या गोष्टी त्याला सांगू शकेन. पण असं तेव्हा कोणीच नव्हतं. तर आपण बघा, आपण डायरी लिहितो किंवा पत्र लिहितो, ते एकतर तुमच्या आईवडिलांना असेल, तुमच्या मित्रांना असेल, नातेवाईकांना असेल, पण इकडे प्रत्यक्ष महाराज त्यांनाच पत्र लिहून घेत होते. म्हणजे त्यांनाच मी पत्र लिहित होतो. जसं आपण डिअर डायरी असं लिहितो, तसंच तिकडे प्रिय महाराज असं लिहून माझ्या पत्राची किंवा डायरीची ती सुरुवात होत होती. म्हणजे कसं, हा भाव ठेवून की महाराज माझं ते पत्र वाचणार आहेत, मी त्याच्यामध्ये काय लिहिलंय ते. कारण त्या गोष्टी अशा होत्या की मला ते सहन होत नव्हत्या, त्या गोष्टी दाटून आलेल्या होत्या. पण जेव्हापासून मी ते पत्र लिहायला लागलो, मी स्वतःला एक्सप्रेस करू शकत होतो. त्या गोष्टी कुठेतरी बाहेर पडत होत्या. एक मला मार्ग मिळाला ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी, मला पुढे काय करायचं आहे त्या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यासाठी. तर आज हीच गोष्ट मला तुम्हा सगळ्यांना सांगायची आणि मी इतकंच सांगेन की हो, महाराज ते पत्र वाचत होते, कारण ते तेवढ्याच प्रेमाने लिहिलं गेलं होतं आणि तुम्हीही लिहाल. पण ते नक्की आपल्याला त्याच्यामध्ये काय लिहायचं हे मी तुम्हाला सांगतो. तर मुळातच एक लक्षात घ्या, महाराजांना पत्र लिहायचं आहे म्हणजे काय, तर महाराज ते वाचणार आहेत. एक लक्षात घ्या, कसं आहे, तुम्ही जेव्हा तुमच्या आप्त लोकांशी बोलता, तुमच्या जवळच्या लोकांशी तुम्ही जेव्हा बोलता, म्हणजे एखाद्याने जर का तुमच्यासोबत वाईट केलं असेल तर तुम्ही त्यांना एकतर कॉल कराल किंवा त्यांच्याशी प्रत्यक्षात जाऊन बोलाल की त्यांनी अशा अशा सगळ्या गोष्टी केल्या माझ्यासोबत. पण आपण कधी हे सांगतो का की मी नक्की काय केलं होतं किंवा त्यांनी जी ॲक्शन केली त्याच्यावरती मी कसा रिॲक्ट झालो, हे आपण सांगत नाही. म्हणजे आपण एक अर्थे काय करतोय, त्या व्यक्तीची तिकडे निंदा करतोय. लोक सांगतात ना तुम्हाला की अध्यात्मामध्ये तुम्हाला षड्रिपूंवरती काम करायचं आहे, दोष निर्मूलन करायचं आहे, पण ते नक्की कसं करायचं?
नुसतं बोलून चालत नाही, नुसतं जपमाळ ओढून चालत नाही, दोषांवरती काम करावं लागतं आणि प्रत्यक्षात ते काम केलं गेलं पाहिजे, तेव्हाच जाऊन अध्यात्माचा अनुभव तुम्हाला येतो, हे लक्षात घ्या. आता एका पत्रातनं तुम्हाला किती बेनिफिट्स मिळणार आहेत, किती लाभ मिळणार आहेत हे मी तुम्हाला नंतर सांगतो, व्हिडिओ संपूर्ण बघा. आपण काय करतो, त्याची तिकडे निंदा करतो, म्हणजे एक अर्थ त्याची निंदा झाली. निंदा म्हणजे काय? त्या व्यक्तीच्या पाठीमागे दोन लोकांनी केली गेलेली त्याची चर्चा. आता निंदा निंदेची सुरुवात कशी काय होते? एखाद्याची स्तुती करता करता देखील आपल्या मुखातनं त्याच्याप्रती निंदा चालू होते. ह्याचा अनुभव तुम्हाला आला असेल किंवा भविष्यात तुम्ही घ्याल. म्हणून वाणीने बोलताना आपण नक्की काय बोलतोय ह्याचा शंभर टक्के विचार करून गोष्टी बोलाव्यात. हे नाहीतर तुमचं कर्मच झालं. तर तुम्ही ती जपमाळ ओढता आणि संध्याकाळी एखाद्याची निंदा करता. महाराज कसं काय तुमच्या सेवेचं फळ देतील? मग महाराजांना कोसून काय उपयोगी की महाराजांनी आम्हाला फळ दिलं नाही? तो प्रत्यक्ष परब्रह्म आहे, परमेश्वर आहे. त्याच्या हातून कधीही त्रुटी होत नाही. चूक होते ती आपल्याकडनं होते, कारण की आपण मनुष्य होतो. पण आज जर का ती चूक झाली असेल ना, ती उद्या होऊ नये ह्याची काळजी मनुष्याने घेतली पाहिजे. ठीक आहे, coming back to the point, आपण पत्र कसं लिहायचं हे आपण समजून घेऊया. मुळातच महाराजांना पत्र लिहायचं असेल तर तो भाव सगळ्यात प्रथम मनामध्ये असावा की महाराज सदेह माझ्यासमोर आहेत किंवा ते माझं पत्र वाचणार आहेत. दुसरी गोष्ट अशी की महाराजांसोबत एक नातं पहिलं तुम्ही तयार करा. महाराज नक्की तुमचे कोण आहेत? माता, पिता, बंधू किंवा सखा किंवा आजोबा, कोणीही असू देत. तिकडे मग तुमचे कोणीही आले, तिकडे स्वामी समर्थ असू देत, तिकडे दत्तगुरू असू देत, तिकडे गजानन महाराज असू देत किंवा साईबाबा असू देत, कोणीही असू दे, कुठल्याही परमेश्वराला, कुठल्याही देवाला तुम्ही हे पत्र लिहू शकता. त्याच्यात कुठलंही बंधन नाही आहे आणि तुम्ही काहीही लिहू शकता, कारण की ते औपचारिक पत्र नाही आहे, तर अनौपचारिक आहे, तर इनफॉर्मल पत्र आहे, फॉर्मल नाही आहे. चार ओळींमध्ये झालं म्हणजे अश अशातला भाग नाही आहे. तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता, पण काय लिहायचं हे मी तुम्हाला सांगतो. तर ह्या मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या आणि पत्र लिहिताना मुख्यतः तुम्ही रात्रीच लिहा हे मी तुम्हाला सांगेन. का त्याचं उत्तर मी देतो तुम्हाला. रात्री सगळं काम आवरल्यानंतर एक पाच मिनिटं तुम्ही या पत्रासाठी देऊ शकता. लवकरच चैत्र शुक्ल प्रतिपदा, अर्थातच आपल्या सगळ्यांचं नवीन वर्ष गुढीपाडवा हा येतोय. त्याच मुहूर्तावरती एक नवीन तुमची डायरी तयार करा. त्याच्यातच आपल्याला नित्य नियमाने दररोज महाराजांना पत्र लिहायचं आहे. एक संकल्प घ्या की मी महाराजांना हे पत्र लिहिणार आहे.
आणि त्या दिवसापासनं दररोज रात्री महाराजांना पत्र लिहायला बसायचं ॲट एनी कॉस्ट. मग त्या दिवशी तुमची परिस्थिती, तुमची मनस्थिती काहीही असू दे, पण ते लिहायचं हा निश्चय करायचा आहे. चला, रात्री तुमचं सगळ्यांनी आणि स्त्री पुरुष लहान थोर कोणीही करू शकतं. तर रात्री तुमची सगळी कामं आवरल्यानंतर शांत बसा, तुमची डायरी आणि तुमचा पेन घेऊन बसा जवळ. एक दोन मिनटं महाराजांची मूर्ती डोळ्यासमोर आणा आणि पत्र लिहायला सुरुवात करा. त्या दिवसाची तारीख, वेळ आणि पुढे महाराजांना इन्फॉर्मल पत्र तुमच्या अनुसार. आता आपण कुठल्या ऑफिसरला पत्र लिहित नाही आहोत की थोडक्यात लिहायचं आहे. तुमच्या मनात जो भाव आहे, महाराजांच्या प्रती प्रेम आहे, ते त्या पत्रामध्ये तुम्हाला उतरवायचं आहे. मग तिकडे प्रिय स्वामी महाराज, प्रिय दत्त महाराज किंवा तुमच्या इष्ट दैवताचं नाव आणि तुमचं त्यांच्यासोबत असलेलं नातं. मी आर्यन, तुमचा एक छोटासा भक्त आहे, हे तुम्ही लिहा आणि त्याच्यानंतर तुम्ही सुरुवात करा. आता मेन पत्रामध्ये आपल्याला काय लिहायचं आहे, आज मी माझी काय काय कर्म केली, आज मी कोणाला त्रास दिला, आज मी कोणावरती ओरडलो, आज माझ्या मनामध्ये त्या समोरच्या व्यक्तीबद्दल कुठला भाव निर्माण झाला, कुठले विकार निर्माण झाले, मग तो त्याच्याप्रती क्रोध असेल, ईर्ष्या असेल, मत्सर असेल, द्वेष असेल किंवा अहंकार असेल की या सगळ्या गोष्टी मी करतोय, हे सगळं त्याच्यामध्ये उतरवायचं आहे की आज मी माझ्या वडिलांवरती ओरडलो, त्यांना मी त्रास दिला मानसिक, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला त्याच्यामध्ये लिहायच्या आहेत. एखादा व्यक्ती आपल्याला त्रास देतो पण आपण त्याला काही बोलू शकत नाही, मग त्या गोष्टी तुम्ही पत्रामध्ये उतरवा की महाराज आज मला त्यांनी असं असं केलं, आज माझी काहीही चूक नसताना त्या व्यक्तीने माझ्यावरती आरोप लावला, तुम्ही त्याला काही बोलायला जाऊ नका, ते तुम्ही पत्रामध्ये लिहा. ह्याच्यामुळे काय होईल ना, हे जे षड्रिपू आहेत ते हळूहळू कमी होतील. अगदी क्षणात म्हणलं षड्रिपू कमी झालेच पाहिजेत अशातला कधीही भाग होत नाही. भिन्न व्यक्तींमध्ये भिन्न पर्सेंटेजमध्ये षड्रिपू असतात. कोणाचा क्रोध जास्त असेल तर दुसऱ्या व्यक्तीमध्ये मत्सर जास्त असेल, एखाद्यामध्ये ईर्ष्या जास्त असेल तर एखाद्यामध्ये द्वेष जास्त असेल. अशा बऱ्याच गोष्टी असतात, वरखाली गोष्टी असतात. त्यामुळे लगेच गोष्टी नाहीशा होतील अशातला कधीही भाग नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला उतरवायच्या आहेत. महाराज आज माझ्याकडनं अशी चूक झाली, मी त्याला असं बोललो म्हणून त्यांनी असं केलं. आपण एखाद्याशी बोलताना आपण काय करतो, आपण समोरच्याच्या चुका दाखवतो, पण ह्या पत्रामध्ये मी त्याच्यावरती काय रिॲक्शन दिली किंवा मी काय ॲक्शन केलेली होती आणि त्याच्यावरती त्यांनी काय रिॲक्शन दिली हे सगळं उतरवायचं आहे. आणि शेवटी महाराजांना लिहायचं आहे की महाराज उद्यापासून ही चूक माझ्याकडनं होणार नाही.
लगेच चुका संपतात का? नाही संपत. आज जर का दहा चुका झाल्या असतील तर उद्या नऊ होतील आणि त्या नऊच झाल्या पाहिजेत. एक चूक त्याच्यामधली कमी झालीच पाहिजे, तेव्हा जाऊन तुमच्यामध्ये कुठेतरी प्रगती होती आणि आपण आध्यात्मिक मार्गावरती आपण उत्क्रांती करतोय, आपण प्रगती करतोय, आपला विकास होतोय. तर शेवटी आपल्याला महाराजांना काय द्यायचंय, तर वचन द्यायचंय की महाराज उद्यापासून माझ्याकडनं ही चूक होणार नाही, किंवा झाली तरी मला ती तुम्ही लक्षात आणून द्यावी. हे महाराजांना तिकडे वचन द्यायचंय. जेव्हा महाराजांना वचन दिलं जातं तेव्हा खरा भक्त तो ते पाळतो. किंवा दिवसभरात कर्म करताना त्याला लक्षात येईल की एखादं वाईट कर्म करतानाही त्याला लक्षात येईल की महाराजांना आपल्याला शेवटी रात्री उत्तर द्यायचंय, आपण हे करता कामा नये. मानसपूजा आणि हे जे आपण पत्र लिहितो ह्याच्यामध्ये जास्त अंतर नाही आहे. तिकडेही आपण महाराजांशी संवाद साधत असतो आणि इकडेही महाराजांशी आपण संवाद साधतोय. तर पत्र लिहिताना किंवा जेव्हा हे तुम्ही कर्म चालू कराल तेव्हा तुमच्या नित्यनैमित्तिक कर्मांमध्ये देखील ज्या चुका आहेत, ज्या त्रुटी आहेत त्या हळूहळू कमी होतील. म्हणून तिकडे आपल्याला महाराजांना वचन द्यायचं आणि खाली तुमचं लिहायचं आहे की महाराज तुमचा भक्त किंवा तुमचा दास, तुमच्यावर प्रेम करणारा, तुमचं नाव, असं छान महाराजांना पत्र लिहायचं आहे. हे जे आज दिवसभरात तुम्ही ह्या ज्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या त्या तुमच्या चरणीच मी अर्पण करतोय. हे जे केलंय ते मी काहीच नाही केलंय. ज्या चांगल्या गोष्टी केल्या त्या महाराज तुम्ही माझ्याकडनं करून घेतल्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी हा मजकूर आपल्याला त्या पत्रामध्ये लिहायचा आहे आणि ते महाराजांना अर्पण करायचं आहे. ते नंतर तुम्ही पत्र महाराजांना वाचून दाखवू शकता किंवा ते लिहून द्या आणि महाराजांना सांगा महाराज हे नक्की वाचा, आणि महाराज ते वाचतात. हा अनुभव आहे, तुम्ही देखील तो अनुभव घ्या. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून तुम्ही चालू करताय, वैशाख शुक्ल प्रतिपदेपर्यंत तुम्ही करा, एक महिना करा आणि तुम्हाला काय अनुभव येतोय तो एक महिन्यानंतर ह्याच कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही येऊन सांगा नक्की तुम्हाला काय अनुभव आला आणि नक्की तुमच्यामध्ये काय बदल घडला. आता एका पत्रातनं तुम्हाला काय लाभ होणार आहेत ते मी तुम्हाला सांगतो. एक लक्षात घ्या, आमच्याकडनं भक्ती होत नाही हा प्रश्न असतो किंवा कोणाचा इंटरेस्ट नसतो, करतोय म्हणून फक्त ती जपमाळ ओढत असतो. हे तुम्ही पत्र लिहायला लागलात की तुम्हाला महाराजांच्या प्रती एक ओढ निर्माण होईल, एक आपण म्हणतो की त्यांच्याप्रती प्रेम निर्माण होईल. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याप्रती शरणागती निर्माण होईल. शरणागती म्हणजे काय? सामर्थ्यवान असूनही, तुम्ही स्वतः सामर्थ्यवान असूनही महाराज हे तुम्ही करून घेताय.
हा भाव मनामध्ये असणं म्हणजे शरणागती. माझा हात चालतोय त्याच्यामध्ये असणारी शक्ती ही महाराज तुमची आहे आणि ही शक्ती तुम्ही मला दिलेली आहे. मी केली अशातला भाग नाही, हे तुम्ही केलेलं आहे, ही शरणागती. त्यानंतर येतात ते म्हणजे षड्रिपू. काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ आणि अहंकार. एखाद्यावरती चिडताना देखील तुमच्या मनामध्ये येईल नाही रात्री महाराजांना उत्तर द्यायचंय, हे करणं बरोबर नाही. हीच भावना जे साधक मानसपूजा करतात त्यांच्या मनामध्ये असते आणि त्याच्यामुळेच त्यांना त्यांच्या षड्रिपूंवरती ताबा मिळवता येतो आणि ते आध्यात्मिक विकास करतात. तर हे असंख्य लाभ तुम्हाला फक्त एका पत्रातनं मिळतील. सगुणोपासना जी आहे त्याचं आपण म्हणू शकतो फार उत्तम उदाहरण आहे हे पत्र लिहिणं म्हणजे. तुम्हाला देखील नक्कीच ह्याचा लाभ होईल. एकदा फक्त करून बघा आणि तुम्हाला त्याच्यातनं काय अनुभव येतोय हे अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये येऊन तुम्ही अवश्य सांगा. तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या नक्की कळवा, मी त्याची वाट बघतोय. बाकी अजून तुमचे काही प्रश्न असतील जरूर तुम्ही मला कॉमेंट करू शकता, मी तिकडे तुमचं उत्तर देईन. व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, कारण की व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. चला तर मग इथेच आज मी तुमची रजा घेतो. खूप खूप धन्यवाद तुम्ही आजचा हा व्हिडिओ संपूर्ण बघितला त्याबद्दल. श्री गुरुदेव दत्त. शुभम भवतु. श्री गुरुदेव दत्त.